आणि तेव्हाच माझे एवढे सबस्क्रायबर गेन झाले. आणि हे बघा, हे झालं प्रॉपर. तर मच्छीच्या व्हिडिओमध्ये
नाही शिवम दादा काय सांगतोय बघ रे तो पोर.
हे असं काय आपलं, हे बघा अशी टेप लावायची, मध्ये मध्ये लावतोय फक्त.
हा तुला बोलला आवाज आला तर बोलला हा.
जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पारडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवर. तर कशा सर्वजण मजेत ना? तर आता कालच्या ब्लॉगप्रमाणे मी बोललेलो लास्टला की आख्या बनवायच्या, रिंगा आणायच्या. तर मग काल मग ते कामाविमात राहिलं, म्हणजे ते बड्डेला गेलो तिथे विषय आठ झाला. तर सकाळपासून विचार करत होतो की आता चालू करेल. मग थोडं आज संडे आणि उद्यापासून मार्गशीर्ष चालू होते, तर आम्ही तर खातो, असं काही विषय नाही इश्यू. तर हे बघा, ही रिंग फायबरचं पा आपलं ड्रमचं पान आहे. तर हे असं पान आहे, बाकीच्यांचे निघलेत, अजून शोधतोय मी अजून कुठे भेटतात का घरामध्ये. आणि आपलं सामान आपल्याच घरी नसतं, इकडे तिकडे पण दुसरीकडे कुठे कुठे असतं. तर ह्याचा आपण ह्याने काढून घेऊया, मग ते असं होईल. ह्याचा वेट कमी आहे, तर ह्या ना आपण माझा विचार आहे असं दोन लावूया एकत्र. ह्या दोन अशा एकत्र लावले की थोड्या वेटमुळे पाण्यात बसेल. आणि ही जाळी मारायची, कारण गावाला नुसते चार दिवस आहे, चार दिवसात हे सगळं पॉसिबल होणार नाही करणं. तिथून जाऊन शोधून जाळी लावणं. आपल्याकडे ही वाली आणि ही वाली आहे. तर मोठ्या आक्यांना म्हणजे बिग साईज जी रिंग आहे, ही म्हणजे नाशिक टाक्यांची रिंग आहे. आपल्याकडे नाशिक टाक्या पण आहेत. मी लहान असताना त्या टाक्या वाजायचो. तर बिग साईज रिंग आहे, तर हे लावू आणि बारक्यांना ही लावू. तर ह्या दोघांची तर एकच बनेल, अजून भेटल्या तर अजून एक बनवू त्याची. ह्या दोघांची एक बनवून ह्यात थोडे वेट लावायचा प्रयत्न करेल मी. आणि ह्याची सिंगल सिंगलवरती होईल, तर बघू कसं काय. तर पटापट मी हे फायबर कटिंग करतो आणि फायबर कटिंग करून जॉईंट करायला घेतो, तेव्हा तुम्हाला दाखवतो कसं जॉईंट करायचं. आपलं क्लिअर करून झालं आहे ते. मेन आता ह्या दोन आहेत ना, आपल्याला एकत्र करायचं वेटसाठी. आणि मोबाईल लावायचा जाम भारी सीन झाला आहे माझा. मला माझ्याकडे स्टँड होता एक मोनोपॉड टाईपमध्ये छोटा आहे तो मोबाईलचा तो, आणि त्याच्या खाली माझ्याकडे एक ट्रायपॉड होता, तो पण खूप आधीचा होता. तर ते मी एकत्र कनेक्ट करून टाकलं, म्हणजे टेन्शन आहे, लांब ठेवला आहे मोबाईल. तर आता ही साव आहे, चाळीस नंबर आहे माझ्या, वीस नंबरची साव आहे. वीस नंबरच्या सावेने ना आपण जागी जागी म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ असं बांधून घेऊ, पटापट घेऊ बांधून. मेजरमेंट हिसाबात राहायला पाहिजे पद्धतशीर एकदम. हे माझी पॅन्ट पण टाकली आहे धुवायला.
आता त्याला आपण टेप मारू. टेप आहे ना सध्या, टेप असेल तर टेपच मारली, टेप टेन्शन नाही तर आहे वाटतं टेप. हां, तर असं बांधलं, दोन गाठीला होतात. पटापट बांधून घेऊया. आणि ही रिंग नाही ढोलची, म्हणजे त्याला चिकटपट्टी, काळी चिकटपट्टी आहे, ती सडली आहे पूर्ण, कारण जाम जुनी रिंग आहे ती. जवळचा जर्मन आहे म्हणून त्याची रिंग नीट आहे. ही साईड पण झाली बांधून, बांधून घेऊ आणि पटापट कट करू. आता आम्ही उद्या चाललो मस्जिद बंदरला पत्थरशीमध्ये. जिगेट घ्यायचे आहेत, लोअर घ्यायचे आहेत. आता घ्यायचे होते पण आता घ्यायची गरज नाही, कारण मीच बनवतो मी स्वतः. भेटलं तर चार दिवसासाठी चाललं, पण चार दिवसात काय करणार आणि काय नाही असं झालं. ते एन्जॉयमेंट बस, बाकी काय नाही. म्हणजे निखिल बोललेला येतोय म्हणून कुठं राहिला काय माहिती. तो आला तर त्याला पण जरा घेतो सोबत जोडीला बनवायला, थोडं त्याचा दिमाग थोडं मारेल. सावेने बांधायचं कारण असं आहे ना की साव लवकर खराब नाही होत. म्हणजे तार बांधली तरी सडणार, साव लवकर सुटत पण नाही आणि जी गाठ बेकार आहे ती गाठ एकदा पडली तर निघत नाही. पटापट पटापट बांधू आपण. ही एक दाखवतो तुम्हाला कशी बांधायची, नंतर बाकीच्या त्या दोन पण होतात त्या बांधून घेईल, मग डायरेक्ट जाळी लावताना भेटतो तुम्हाला. आणि सहा वाजले, चाय बी बनेल वाटायला. तर हे बघा, ही एक साईड झाली प्रॉपर. वेट वाटतंय जरा असा, नाही वेट पडलं तर आपल्याला भाडू लावायला लागते. भाडू म्हणजे शिसा, मालवणी भाषेत त्याला भाडू म्हणतात. प्रत्येक भागात वेगळं वेगळं काय काय म्हणतात, आम्ही तरी भाडू म्हणतो. आता इथे काय म्हणतात काय माहिती, काही इकडे त्यांच्या अवलादी आहेत त्या वेट म्हणतात, आपण पण कधी कधी वेट म्हणतो, असं काय नाही. म्हणजे ज्यांना कळत नाही भाडू मग वेट म्हणायचं, हां मला लगेच कळतं त्यांना, हां वेट खूप चालतो. तर तिथं जर समुद्र खाडी असता घराच्या बाजूला तर फुल राडा, नुसते फिशिंगचे व्हिडिओ. आणि आता माझं पण प्लॅनिंग चालू आहे, कारण मला माझे दीडशे सबस्क्रायबर होते ह्याच एक वर्षा आधी, करेक्ट एक वर्षा आधी डिसेंबर डिसेंबर महिन्यामध्ये, मी डिसेंबर महिन्यात गावाला गेलो आणि तेव्हाच माझे एवढे सबस्क्रायबर गेन झाले. आणि हे बघा, हे झालं प्रॉपर. तर मच्छीच्या व्हिडिओमध्ये म्हणून फिशिंगच्या व्हिडिओसाठी माझे सबस्क्रायबर एवढे वाढले मला. तर विचार करत होता गावावरून आल्यावर पण फिशिंगच्याच रिगार्डिंग बनवेल मी, म्हणजे धक्क्या बिक्क्यावर जरा दोन पैसे खर्च करेल जाईल. आणि वन के म्हणजे एक हजार सबस्क्रायबरसाठी थोडेच म्हणजे दीड एकशे सबस्क्रायबर राहिलेत, तर पटापट सबस्क्राईब करून टाका प्लीज. तर फिशिंगच्या व्हिडिओ बघायचे असतील तर एक हजार झाले म्हणजे एका महिन्याच्या आत एक हजार सबस्क्रायबर करून दिले मला तर डेफिनेटली फक्त फिशिंगच्या व्हिडिओ होतील. फक्त मी कुठे पण जाईल फिशिंगला बस. ह्या दोन बांधून घेतो. आणि हे बघा, हा नेट आपण मोठ्यांना लावणार आहे आणि हा वाला छोट्यांना. तर पटापट मी हे ठेवतो साईडला, ह्या दोन बांधून घेतो, यांना टेपिंग करतो. विचार करतो टेप करू, आता बघेल टेप करतो थोडी, मग साव्याने बांधतो. तर पटापट ह्याला बांधून घेतो, नंतर तुम्हाला भेटतो. तर चला, आणि थोडा ब्रेक घेतलाय. टिश्यू पेपर आहे.
आणि आता थोडा ब्रेक घेतलाय, आवरून झाडू बिडू मारून घेतलाय आईने. आई हाय कर, नशीब केला. आणि आपण मगाशी चायची म्हणजे पेशकश केली ती, चाय विचारत होतो तर चाय आली, ब्लॅक टी. काळ्या माणसाने काळी चाय प्यावी. आज मी पूर्ण ब्लॅक अँड ब्लॅक आहे, आणि चप्पल पण ब्लॅक आहे, ते काय डोक्यावर टोपी पण ब्लॅकच घातलेली आज मी. आणि चाय पण आज काळा पितोय, घड्याळ पण ब्लॅक आहे. म्हणजे अंगठी कुठे गेली ती ब्लॅकवाली? आज ब्लॅक डे, शनी महाराज प्रसन्न आहेत आज आपल्यावरती. आणि मी एक आठवडा झाला ब्लॅक घालून फिरतो तर पैसे येतात, पण आज कुठून पैसे आले नाहीत. तर आज पैसे पण खर्च माझे झाले नाहीत, ही एक चांगली स- गोष्ट आहे. तर चाय पिऊन घेऊ, नंतर भेटू. चाय पिऊन झालं तोपर्यंत निखिल पण येईल, तर निखिल आल्यावर डायरेक्ट भेटू. चला बाय बाय. आणि अजून निखिल नाही आला, पण मी मला मला आता जुगाड आठवला. तर बॅकग्राऊंड इथे चांगलं आहे. तर हे बघा, खाली ट्रायपॉड आणि वरती आपला मोनोपॉड मोबाईलचा, तो मस्त असा स्टेबल राहतो. असा ठेवला की मस्त स्टेबल राहतो, चांगले. त्याची हाईट पण खूप आहे, अजून वर जातो. काम भारी झालं आहे माझं जाम, एकदम विषय हार्ड. तर आता कसं कुठे पण ठेवलं आणि ब्लॉग बनवायचा टेन्शन नाही, म्हणजे कोण आउटडोअरमध्ये असा शोधायला लागतो कोण आहे का मोबाईल पकडायला या काय व्हिडिओ करायला, आता टेन्शन नाही. ठेवायचा फक्त एक माईकची आता गरज आहे, माईक घेईल बस, मग विषय संपला. तर आता बोंबील फ्राय चालू आहेत, कोलबी फ्राय आजचा स्पेशल, आणि दुपारी बिर्याणी होती, आता कोलबी आणि बोंबील आहे. तर चक्री फिरवूया आपण आणि आता निखिलची वाट बघूया. चला तर आपला माणूस आलाय, कॅमेरा बस घेत एक आख्या झाला बनवून.
तिची आई खुल्ला खुल्ला येते ना, म्हणजे जी चार माणसं बघत नाही का नाही हो, I love you.
हे बघा परफेक्ट एकदम.
आता काय बोल, लोक अशी पोरं बाळ माझी अशी मान खाली घालतात माहितीये का?
हे थोडं मोठं ठेवलंय, तर बघू आता असं म्हणजे कुर्ली आली, हाईट जास्त असली पान पाणी तर हे असं खाली जाईल.
आजूबाजूचा याच्या अशी बिचारी मान खाली घालते अशी काना डोळा.
तर आता हे एक बनवायचं आहे आणि अजून एक तिथं बनवायचं आहे हे वाला.
काल पण ते जेवत होते ना, ऐकता का, जेवत होते ना, मला अशी काना डोळा, मी बोललो तुम्हाला काय नाही बोलत माझ्या पोरीचा आणि चालू आहे.
आणि ह्याला अशी मध्ये रशी टाकायची, अशा रशा टाकायच्या. ठेवू पटापट बनवू,
हा हो, काना डोळ्यानं बघून आला हसायला लागले.
हेच लावायचं,
म्हणलं तुम्हाला नाही काय बोलत, माझ्या पोरीचा आणि माझा विषय चालू आहे.
एकच करायला लागेल.
बोललो
हो ती कैची बघा ना कुठं,
नाही रे काय
बघा भाऊ. तर आता कटिंग करून घेतो आणि मग लावायचं कसं ते तुम्हाला नंतर दाखवतो. चला आपलं हे बघा, अशी टेप लावायची, मध्ये मध्ये लावतोय फक्त.
हा तिकडे बोल आवाज आला तर बोलणार हा इकडे आहे म्हणून,
फिशरमॅन निखिल.
बरोबर आहे ना?
आणि हे बघा होडी चालवतोय इथे.
हो तुम्हाला लागला तुम्ही का मला काय दाखवायची गरज आहे?
इकडे बघ, कशी मच्छी कशी पकडायची, मच्छी कशी पकडायची, कशी हा काय पकडतो? हा आणि ही बघा टेप चालू आहे इथं.
नाही, तू व्हिडिओ मध्ये येणार ये आता. उद्या तू स्वतःला टीव्ही मध्ये
पहिला सबसे पहिला विमल खावानो, बाद में जाला लेके जावानो आणि बडे बडे कुर्ल्या बिरल्या पावानो.
हे बघा याचं काय चाललंय.
केसर युक्त.
विमल.
अशीच पूर्ण टेप लावून घ्यायचे. पूर्ण टेप झाल्यावर आपण जाळा मारताना डायरेक्ट दाखवेल कसा लावायचा.
अरे ते नंतर करा, आम्हाला पहिले विषय करू दे, त्याच्यामध्येच तर आवाज येणार.
हो
हा मग काय चलताय सब.
हो.
तर जाळा लावताना भेटू चला. तर आम्ही नवीन पद्धतीने करतोय.
अरे तो अजून मामा नाही झाला, तू तर त्याला काकाच बनवला.
प्रॉपर कसा करायचं आम्हाला माहित नाही. इथून टाकायचं, तिथून काढायचं, मस्त एकदम.
नाही शिवम दादा काय सांगतोय बघ रे तो पोर.
घे. हा पकडली. घे घे आता पकड जा.
हे असं काय अच्छा गरम येतं येतं कुठपर्यंत आलं
इथे, इथे, इथे. हात काढ ना इथे असं थोडा, हा.
हे पकडली, पकड. हा घे आता तू पकड.
म्हणजे दिसतंय का तुम्हाला? हा नाही दिसतं तरी काय बनवणार नाही कोण.
हळू. पकडली ना आता किती पकडतो?
हा, हा, त्याला त्याला कशाला बाहेर देतोय ते?
तडशीने शिवतोय. तडशी वापरायची पण एक टेक्निक असते. हे
कशा कशा होते हो?
अरे मेन दुखतोय रे इथं.
बघा, याला तडशी म्हणतात. आता शिकवायला लागतं पब्लिकला.
उद्याला
तर तीन आक्या बनवून झाले
नाही उघडायला लगेच
उद्याला बी दिसणार ना काय पडदा असला.
आणि हा लास्टवाला छोटावाला
हा.
कडवा चौथ.
चला.
आमरे जाशील रे.
नाही, पाऊण नऊ झाले.
तर हे तीन झालेत आपले आक्या.
त्यांना बोललो बाहेर रेलगाड केलं बोलतो क्या कभी का बात हुआ था तीन,
तर बघू आणि काय असेल तर सांगतो तुम्हाला मी. तसं तसं तर काय खास नाही.
हाँ तीन का बात हुआ था.
तर कशी काय बनवायचे ते तुम्हाला कळलं आहे. जास्त असेल ह्याचा वापर तर गावाला जाऊन दाखवू. तर भेटू पुन्हा अशा एकदा नवीन व्हिडिओमध्ये कुठल्या तरी.
हम आज एक तारीख है बोलतो.
आता वरत मज्जे बंदरला जायचं तेव्हा दाखवेल. तर जय हिंद, बाय Bye, take care.
कुठे आहे?